फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबच दिसतात कधीही त्यांनी मनगटात एवढी हिंमत ठेवली नाही आणि आता तर करू शकत नाही त्या अगर हिंदू समाजावर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील अतिरेकेचे तर मग आम्ही पण पाकिस्तानचे झेंडे महाराष्ट्रात फडकवणाऱ्या लोकांना अद्दल घडू अशी बोलण्याची हिंमत संजय राजाराम राऊतची आहे का कारण का हेच पाकिस्तानचे झंडे फडकवणारे पाकिस्तान झिंदाबाद बोलणाऱ्यांनी या उद्धव ठाकरेंच्या खासदारांना मतदान केलेलं आहे त्यांच्यामुळेच उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार आलेले आहेत मग कुठल्या चोरणा हा संजय राजाराम राऊत एक आणडा राजकारण करण्याची हिंमत करतोय जे आमच्या वैष्णदेवीकडे जाणाऱ्या हिंदू समाजाच्या बसवर हल्ला केला त्याच्यामुळे जवळपास अठरा लोक गेली लहान होती त्यांना उत्तर देण्याची ताकद हे आमच्या नरेंद्र मोदी साहेब आणि शाह अमित शाह साहेबांच्या मध्ये आहे देशाच्या जनतेला ते चांगलं माहिती आहे पण पाकिस्तानचे झेंडे फडकून आपले खासदार निवडून आणणाऱ्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतने आता तरी दहशतवादी हल्ल्यावर थोबाळ उघडू नये कारण का तुम्ही तुमचा इमान तुमचा स्वाभिमान हा त्या पाकिस्तानच्या झेंड्यासमोर घाण ठेवून तुम्ही ही निवडणूक लोकसभेची लढवलेली आहे म्हणून हिंदु हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच नाव घेण्या अगोदर त्यांचे विचार पहिला आत्मसात करा आणि मग हल्ल्यांवर बोलण्याची हिंमत दाखवा काँग्रेसनी म्हणे यांना कोकण पदवीधर संघाची जागा काल रात्री दिली माझ्या माहिती अनुसार काँग्रेसच्या दिल्लीच्या नेतृत्वाने यांना मातोश्रीवर धमकी देऊन टाकली आहे अक्षरशः धमकी दिली की तुम्हाला जर अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर आम्हाला महाविकास आघाडी उभाटाला किती दिवस हा विचार करायला लागेल अशी धमकी थेट दिलेली आहे हे आहे काय खोट आहे हे संजय राजाराम राऊतनी सांगावं हो। आणि ज्या कोकण पदवीधर मतदारसंघ जो कधी उभाटा जिंकणारच नव्हता त्यांना माहितीये उद्धव ठाकरेंना चांगलं माहितीये ते पालघर पासून ते ठाण्यापासून ते सिंधुदुर्ग पर्यंत आता उद्धव ठाकरेला कोण कुत्रा विचारत नाही त्याचा एकही खासदार निवडून आला नाही महाविकास आघाडीचा खासदार निवडून आला नाही ते बिस्किट म्हणून कुत्र्याला जसं बिस्किट फेकून गप्प करतात तस कोकण पदवीधरची जागा देऊन काँग्रेसला गप्प केलेला आहे काँग्रेसच्या नाना पटोलेना मी सांगेन तुम्हाला खरंच स्वाभिमान असेल कारण का खास पत्रकार परिषदेमध्ये फार छाती फुगून दाखवत होता तर मुंबई पदवीधरची जागा मिळून दाखवा कारण का उद्धव ठाकरेचे मुंबईचे सगळे खासदार मशाल चिन्हावर जे निवडून आले ते काँग्रेसच्याच मुळे निवडून आलेले आहे म्हणून तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मुंबई पदवीधरची जागा उद्धव ठाकरेची म्हणून दाखवा नाहीतर जी कोकण पदवीधरची जागा ते हरणारच होते ती तुम्हाला देऊ पार केलेली आहे यावर नाना पटोलेने आता निर्णय घ्यावा काँग्रेसने निर्णय घ्यावा आणि एकदाच उद्धव ठाकरे आणि उभा त्यांची लायकी दाखवा राजाराम राऊत संजय राऊत असं म्हणताय की तीनशे सत्तर कलम हटूनही काश्मीर मध्ये शांतता आली नाही हे गृहमंत्र्यांचे अपयश आहे पुन्हा त्यांना गृहमंत्री पद दिल्यावर पुन्हा हल्ले सुरू झाले तीन काश्मीर मध्ये किती शांतता आली आहे हे जरा संजय राजाराम राऊत मी स्वतःच्या कुटुंब्यावर हो। मी जोर लावतो स्वतःच्या कुटुंबावर जाऊन हो। जरा सुट्टीसाठी तिथे जावं तुम्हाला कळेल तिथे किती शांतता आणि किती विकास झालेला आहे किंवा होतो आहे हे जे काही दोन चार टकली अतिरेकींच्या नावाने जी उरली आहेत ना त्यांना पण साफ करण्याचं काम मोदी जी ह्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये करणार आहेत तिसऱ्या टर्म मध्ये करा फक्त बघत राहा आणि हिंमत असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखी भूमिका घेऊन दाखवा राजकारण बाजूला सोडा अतिरेकी हा कुठलाही जात धर्म पक्षाचा नसतो हा अतिरेकी हा जिहारीने विचारायचे आहेत त्याला इशारा टेक्स दाखवण्याची हिंमत तरी करा की आमच्या वैष्णोदेवी बसवर जसा हल्ला केला जाणाऱ्या बसवर दा हल्ला केला तसं तुमच्या हल्साठी पण विमान कसं उडतं हे जसं बाळासाहेबांनी इशारा दिलेला दिलेल्या तसा तुम्हाला इशारा देण्याची हिम्मत आहे का हे संजय राघरांना तू सांग. अमित शाह भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेतात परंतु काश्मीर पंडितांना त्यांच्या ते घरी पाठवू शकले नाही. असा गृहमंत्री नरेंद्र मोदीने आमच्या देशाच्या छातीवर बसवला देशाच्या असंख्य शेजांचा हा अपमान आहे तसेच जे रोज सकाळी चारशे वीस आणि भ्रष्टाचार आणि खिचडी चोराला जे हो। रोज सकाळी महाराष्ट्र आपल्या डोक्यावर बसवत आणि एका भ्रष्टाचाराला भ्रष्टाचार करणाऱ्या भ्रष्टाचार विरोधी बोलण्याचं जे आम्हाला लोकांना जो पाप करायला लावतो त्याला पण उद्धव पहिलं बंद करावं कारण का संजय राजाराम राऊत पेक्षा मोठा भ्रष्टाचारही नाही आणि रोज सकाळी आमच्या डोक्यावरून बसतो त्याला पहिले गप्प करा मग बाकी आम्ही कोणता सांगितलं ते आम्ही सांगू या आल्यावरून बोलताना संजय राऊत असंही म्हणतात की चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला पाहिजे त्यांच्या पाठिंब्यावर हे सरकार उभे आहे त्यांची ती जबाबदारी आहे तू आमच्या मित्र पक्षाची काळजी करू नको मला काँग्रेस आणि शरद पवार गट हे जे तुम्हाला आता पालतू कुत्र्यासारखं तुझ्या मालकाच्या गाड्यामध्ये पट्टा घालून जे आता फिरवत आहेत ना त्याची पहिली काळजी कर आणि मग आमच्या मित्र पक्षावर बोलण्याचा विचार कर विधानसभेच्या कॉल बाबत बोलताना संजय राऊत असं म्हणतात की एकशे अठ्ठावन्न कॉल जरी आमच्या बाजूने दिसला असला तरी आम्ही सावधगिरीने पावलं उचलावी लागतील आमची अपेक्षा एकशे ऐंशीची आहे ज्यांनी एक साधी कुठली सरपंचाची निवडणूक लढवली नाही त्या व्यक्तीला हे कधीच कळणार नाही की जो देशाचा मतदार राज्याचा मतदार हा लोकसभेला वेगळा विचार करतो राज्य विधानसभेला वेगळा विचार करतो आणि महापालिके वेगळा विचार करतो आणि ग्रामपंचायतला वेगळा विचार करतो हे जे जे निवडणूक लढवतात जे निवडणुकीचे गणित समजतात जे स्वतः लोकांमध्ये निवडून जातात त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून कोणीही किती आकडे दिले असतील तरी लोकसभेचे आकडे वेगळे असतात आणि विधानसभेचे आकडे वेगळे असतात कारण का मतदार हा प्रत्येक निवडणुकीला वेगळा विचार करतो हे निवडणूक लढवणाऱ्या माहिती आहे मागच्या दरवाजावरून येणाऱ्या लोकांना कधीच कळणार नाही यावरून संजय राऊत असं म्हणतात की आम्ही तीस एकतीस जागा जिंकू असं म्हटलं होतं तेव्हा हे सगळे हसत होते आम्ही एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू फडणवीस यांनी आता राजीनामा देऊ नये विधानसभेच्या निकालानंतर त्यांना जावंच लागणार आहे तेव्हा ते त्याला कोणी थांबव तीस एकतीस जागा हे एक पाकिस्तानच्या झेंडा फडकून जिंकलेल्या आहेत तीस एकतीस जागा संविधानाच्या नावाने खोटं बोलून शरिया कायदा लागू करण्यासाठी जिंकलेले आहेत जे जे पाकिस्तानचे झेंडे फेडकवतात जे जे पाकिस्तान जिंदाबाद त्या लोकांनी ह्याना तीस जागा जिंकून दिलेल्या आहेत म्हणून तीस जागा जे महाविकास आघाडीने जिंकला त्याचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये कमी आणि पाकिस्तानमध्ये जास्त झालेला आहे उद्धव ठाकरेचा नागरी सत्कार होईल आता पाकिस्तानमध्ये अशी पाणी असा दिवस पण आपल्याला पाहायला मिळणार आहे म्हणून त्यांनी जास्त ती जागा जिंकणार हे, हे ते विधानसभेमध्ये करायचं असेल ना तर महाराष्ट्राचा हिंदू समाज हा खुला डोळ्यानी पाहतोय कारण का जिथे जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला त्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवा गुलाल उडवलेला आहे आणि त्या हिरवाल गुलाल उडवण्याचा बदला हिंदू समाज ह्या येणाऱ्या निश्चित पद्धतीने आणि मग बघू कोणाला नंतर राजीनामा द्यायला लागतं कोण बाहेर बोलताना चंद्रकांत पाटलावर टीका करताना संजय राऊत म्हणतात की चंद्रकांत पाटील यांनीच आमची युती तोडली तेव्हा ते गर्वाने छाती बघून पुढे जात होते त्यांची बोट साईसने कानाप्रमाणे छाटली जनतेने दादा वर संजय राजाराम राऊत का बोलला हे का मी ऐकलेलं नाहीये म्हणून त्यावर बोलू उचित नाही ऑर्गनायझर की मोहनराव भागवत काल बोलले ते कृतीत दाखवा प्रवचन जास्त झाली आहे जे संकटात आहे एक अस्थिर सरकार मोदींच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे पण तुम्ही सामनामध्ये मध्ये कितीदा काँग्रेसवर टीका करता काँग्रेसच्या धोरणांवर टीका करता तुम्ही महाविकास आघाडीच्या टीका करता तुमची जे सामन्यातून होणारे प्रवचन आहे ते पहिलं बंद करा मग आम्ही ऑर्गनायझर बद्दल विचार करू दुसऱ्याच्या झाकण्या दुसऱ्याच्या घरात झाकण्याची आणि दुसऱ्याच्या बारशावर नाचण्याची सवय संजना राजाराम राऊतने बंद करावं कधीतरी स्वतःचा पाळणा हलवा डोंगरीत एक पुन्हा एक कंपनी स्कोर झाला त्यावर संजय राऊत असं म्हणतात की सगळ्या एमआरडीसी मधून शिंदे सोनेचे लोक किती हप्ते गोळा करतात त्याचे आकडे द्यावे लागतील बेकायदेशीर सुरू आहेत पोलिसांपासून शिंदेच्या लोकांपर्यंत लाखो करोडांचे हप्ते कसे जातात हे तुम्ही एकदा तपासून पहा महाराष्ट्रातल्या सर्वात मोठा खोर त्याचं घर हप्त्यांवर चालतं त्याच्या मालकाचं घर पण हप्त्यावर चालतं तरी दुसऱ्यांना हप्तेखोर किंवा हप्त्यांची भाषा हिशोब मागू नये पहिले तुझ्या मालक आणि तुझं घर दर महिन्याला किती हप्ते कोणाकडून गोळा करत हे कधी करतात हे कधीतरी करता। मग आम्हाला जाहीर करायला लागे। लागेल आणि मग तुझं थोबाड बंद करायला लागेल डोंगरीच वारंवार आधीचा घटना करतायत आणि आता काही वेळापूर्वी बांधकाम मंत्रालयाने प्रतिक्रिया यावर विचित्र कारवाई केली मात्र वारंवार असे प्रकार बघा ह्यावर हे प्रकार कसे बंद होतील यावर आदरणीय साहेब असतील उद्योग मंत्री आमंजी असतील या सगळे लोक फार बारकाईने लक्ष ठेवत आहेत जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे आगी लागू नये लोकांना जीव काय त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आमचे सरकार निश्चितपणे पावलं उचल उचल उचलत आहेत एवढं विश्वास आहे सांगतो अध्यक्ष प्रतिWarningLevel आवश्यकता आहे या एवढी तो सगळा निर्णय वरिष्ठांचा आहे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी यांच्यावर प्रतिक्रिया देणं हे मला योग्य वाटत नाही पण सर आणि अजूनच असे अधिकार आहेत की या मंत्रिमंडळा राज्यमंत्री मंत्र विस्तार जर झाला तर आपलं नाव पुढे चर्चेत आलं असलं मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही आणि अशी काही चर्चेवर काम करणारा कार्यकर्ता कार्यकर्ताही नाही मला काही बोलायचं नाहीये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच सरकार हे राज्यामध्ये परत यावं आणि ताकदीने परत यावं यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत पद असो किंवा नसो तर शरद पवार असं म्हणतात की मोदींची गॅरंटी आज चालत नाही ही गॅरंटी लोकांनी मान्य केली नाही म्हणून स्वच्छ बहुमत दिले नाही पवार साहेबांना बोल बोलणं मानव बोल। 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 बो